सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण बऱ्याच कमेंट वाचत असाल तुम्ही सुद्धा की बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट आहेत किंवा काही दादा सुद्धा असे कमेंट करतात की आमच्या नवरा बायकोंचं अजिबात पटत नाही, म्हणजे अगदी छोट्या छोट्या कारणातनं खूप भांडणं होतात आणि ही भांडणं ज्या वेळेला विकोपाला जातात त्यावेळेला त्यातनं काहीतरी तोडगा काढणे खूप गरजेचं असतं. आणि अशाच वेळेला जर का तोडगे काही काढले नाही तर मात्र हे जे वादविवाद आहेत ते विकोपाला जातात आणि त्यानंतर घटस्फोटापर्यंत जातात, नातं एकदम दुरावलं जातं किंवा तुटलं जातं. असं होऊ नये किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपली नेहमी भांडणं होत असतात, ह्या भांडणातून काही ना काहीतरी मार्ग निघावा आणि आपला संसार जो आहे तो सुखाने आपण सुखाने संसार करावा, आपली मुलं बाळं सुखाने आपल्याजवळ राहावी, असं जर का वाटत असेल तर आजचे हे सर्व उपाय तुमच्यासाठी. आता सर्वात महत्वाची गोष्ट, अगदी लहान सहान भांडणं होत असतील आणि जरी तुमची भांडणं झाली तरी पण एकमेकांनी अगदी तुमचं चुकलं किंवा नाही पण चुकलं तरी एकमेकांनी एकमेकांची माफी मागा, स्वारी म्हणा. ह्याने आपण लहान होत नाही किंवा मोठेही होत नाही, परंतु ह्यामुळे काय होईल तर आपण ज्या वेळेला आपली काहीतरी भांडणं होतात त्यावेळेला आपण खूप रागाने असतो, काही ना काहीतरी आपल्याकडून चुकीचं बोललं जातं आणि त्यावेळेला ही जेव्हा भांडणं होतात त्यावेळेला स्वारी म्हणणं, थोड्या अगदी काही टायमाने स्वारी म्हणणं खूप गरजेचं असतं. ह्याने काय होईल की आपली आपली जी म्हणजे आपण एकमेकांशी बोलणं थांबव थांबवलं तर जास्त होतं, थांबवत नाही म्हणून सर्व काही गोड होईल. म्हणजे काय तर आपण एकमेकांपासून लांब राहणार नाही, आपण बोलत राहू आणि त्यामुळे आपलं नातं हे टिकून राहण्यास नक्कीच मदत होईल. आता काय करायचं आहे बघा, सर्वात पहिले एकमेकांनी समजून घ्या, समजून घेणं खूप गरजेचं, बाकी सर्व तोडगे आपण करतच राहूया. आता सर्वात पहिले शुक्रवारच्या दिवशी पती पत्नीने काय करायचं बघा, शुक्रवारच्या दिवशी पती पत्नीने महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं आणि पूजा करून महालक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आणि तेच हळदी कुंकू म्हणजे ते जे कुंकू आहे, ऍक्च्युली नुसतं कुंकू आहे, जे कुंकू आहे ते पती आणि पत्नीने स्वतः आपल्या सुद्धा कपाळाला लावून घ्यायचं. हे कुंकू तुम्ही ज्या वेळेला लावाल त्यावेळेला तुमच्या पती पत्नीचं प्रेम जे आहे हे वाढेल, कधीही कमी होणार नाही. आता ज्योतिषशास्त्रानुसार बघा, काही मुली आहेत म्हणजे काही आई वडील जे असे आहेत की त्यांच्या मुलीचं पटत नाही, त्यांच्या मुलीचं त्यांच्या नवऱ्याबरोबर पटत नाही, तर त्या आई वडिलांनी काय करायचं बघा, ज्या वेळेला आपल्या मुलीचं त्या सासरी पटत नाही म्हणजे नवऱ्याशी पटत नाही त्यावेळेला काय करायचं, प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलीला पांढऱ्या रंगाची मिठाई खाऊ घालायची. याने काय होईल तर दोघांचं प्रेम वाढेल, दोघांचे नातेसंबंध चांगले राहतील, टिकून राहतील आणि जे काही खटके उडत असतील, काही भांडणं होत असतील, तंटा होत असतील, त्या सर्व काही दूर होतील. आता बघा, पती पत्नीने दररोज काय करायचं, रोज सकाळी ज्या वेळेला आपण लवकर लवकर उठतो बघा, शक्यतो लवकर उठायचं, लेट उठायचं नाही. सूर्याला जर अर्घ्य द्यायचं असेल तर अगदी साडेसहा सात साडेसात पर्यंत तरी तुम्ही अर्घ्य द्या. म्हणजे सूर्यकिरण अगदी काही एक सुद्धा किरण जर बाहेर यायच्या आतच तुम्ही सूर्योदयाला बरोबर हा उपाय केला तर अतिशय सुंदर. पती पत्नीने काय करायचं, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, पूर्ण भरून पाणी घ्यायचं त्याच्यात आणि त्यात थोडासा गुळ आणि थोडासा कुंकू घालायचा आणि हे जे पाणी आहे, हे जे अर्घ्य आहे, हे अर्घ्य आपल्याला सूर्याला द्यायचं आहे. ह्याने काय होईल तर आपले पती पतीचे पती पत्नीचे जे वैवाह वैवाहिक सुख आहे म्हणजे ते मिळणार आहे, पती पत्नी सुखी होणार आहेत आणि पती पत्नी मधली भांडणं ही दूर होणार आहेत. आता अजून एक उपाय सांगते. पती पत्नीचं नेहमीच पटत नसेल, भांडणं होत असतील तर ज्या दिवशी बघा, म्हणजे कुठल्याही दिवशी तुमचं भांडण हो की नाही हो, पण नेहमी भांडणं होतात हे तुम्हाला ठाऊक आहे, तर काय करायचं, ज्या वेळेला आपल्याला माहितीये की पती अशा जागेवर झोपतात, आपण ज्या वेळेला पलंगावर किंवा कुठेही तुम्ही झोपत असाल, ते पती झोपायच्या आधी अगदी चिमूटभर कुंकू त्यांच्या त्या झोपण्याच्या जागेवर ठेवायचं, म्हणजे पुसलं जाणार नाही त्यांच्या अंगाने, ह्याची काळजी घ्या. अगदी थोडंसं कुंकू ठेवायचं, पूर्ण रात्र ते त्याच्यावरच झोपतील. तुम्ही सुद्धा सकाळी उठल्यात, आंघोळ केल्यात की महिलांनी ते जे कुंकू तुम्ही जिथे तुमचे पती झोपलेले त्याच्या खाली तुम्ही थोडंसं कुंकू ठेवलेलं, ते कुंकू आपल्या कपाळात लावा. ह्याने सुद्धा पती पत्नीतली भांडणं दूर होतील आणि पती पत्नीत गोडवा निर्माण होईल. तर असे खूप सारे उपाय आहेत ज्याने पती पत्नीची भांडणं अगदी नक्कीच कमी होतील, परंतु समजूतदारपणा हा सर्वात मोठा तोडगा आहे. आजचे छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले आणि ह्याने नक्कीच तुमच्या पती पत्नीची भांडणं दूर होतील तर मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.